बदलापुरात पुन्हा एकदा संतापजनक प्रकार घडलाय. बदलापूरच्या पश्चिम परिसरातील एका शाळेत शिक्षकाने विद्यार्थिनीला मानसिक त्रास देत तिचा विनयभंग करण्यात आल्याचा प्रकार घडलाय. हा प्रकार लक्षात येताच चिमुकलीच्या नातेवाईकांनी बदलापूर पश्चिम पोलिसात धाव घेत या प्रकरणी पोलिसांना तक्रार दिली आहे. बदलापूर पश्चिम भागातील एका खाजगी शाळेत सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीला शिक्षकाने मानसिक त्रास दिला आहे. तसंच त्यांच्या कुटुंबियांच्या घरगुती प्रकरणाबाबत चर्चा करून तिला वेगवेगळी प्रलोभनं दिली. याचवेळी शिक्षकाने तिचा विनयभंग देखील केला असल्याचा आरोप तिच्या पालकांनी केला आहे. शाळेच्या प्रिन्सिपल आणि शिक्षकावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी मुलीच्या नातेवाईकांनी केली आहे.
काल दुपारी जेव्हा आम्ही तिला शाळेत घ्यायला गेलो त्या टायमिंगला आम्ही नेहमी तिला शाळेत घ्यायला जातो. काल आम्ही जेव्हा तिला शाळेत घ्यायला गेलेलो तेव्हा ती पूर्ण तापाने फणफणून आलेली. त्याच्यामुळे आम्ही तिला विचारलं की नक्की काय झालं करून, पण तिने तेव्हा आम्हाला काही सांगितलं नाही. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा घरी गेलो, घरून तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरने विचारलं की नक्की काय झालं तुझ्याबरोबर, तेव्हा पण ती काय बोलली नाही. मग घरी आल्यानंतर तिने आम्हाला सांगितलं का वर्गातले शिक्षका म्हणजे आमचे शिक्षक आहे, प्रिन्सिपल आहे, ते आम्हाला असे असे करून बोलतात. वेगळे वेगळे ज्या गोष्टी नाही बोलल्या पाहिजेत लहान पोरांना त्या गोष्टी ती सगळ्या गोष्टी तिला असं बोलल्या जातात. परत तिचे जे सर आहेत ते तिला सगळ्या गोष्टीने हॅरसमेंट करतात. तिच्या आईवडिलांविषयी बोलतात, त्यांचे जे घरातले पर्सनल मॅटर आहेत ते ते स्कूलमध्ये आणून ते चर्चा करतात. त्याच्यानंतर ते सर तिला त्या गोष्टीवरनं हॅरससुद्धा करतात. तिच्या आईबद्दल वेगळ्या वेगळ्या घाणेरड्या गोष्टीसुद्धा बोलतात. तिने असं सगळं आम्हाला सांगितलेलं आहे.
आज तुम्ही लोक पोलीस ठाण्यात आलेले, काय नेमकी म्हणजे कसं तुम्हाला लोकांना कळलं आणि तुम्ही लोक इथं पोहोचले?
काल तिला विचारल्यानंतर तिने सगळं सांगितलं. तसं आज सकाळी आम्ही तिच्या मम्मीला सांगून तिच्या मम्मीसोबत आम्ही स्कूलमध्ये गेलो. स्कूलमध्ये गेल्यानंतर ती प्रिन्सिपल आम्हाला उलटं सरळ बोलत होती का तुमच्या पोरीची चुकी आहे, तुमची पोरगी असं करते तसं करते. पण आता स्कूलमध्ये गेल्यानंतर पोरांशी बोलणं हे होतंच, हे सगळीकडे नॉर्मल आहे, ह्याच्या बाबतीत काही उल्लेख नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की त्या सरांना जेव्हा आम्ही बोलायला गेलो तेव्हा ती प्रिन्सिपल त्या सरांना प्रोटेक्ट करत होती का नाही तुमची पोरगी चुकीची, आणि तिने आमच्या पोरीला आमच्यासमोर तिच्या कॉलर पकडून तिला खेचलेलं आहे आमच्यासमोर.
याला साक्षी मी सुद्धा आहे.
आणि ह्यांनी सुद्धा सगळ्यांनी बघितलेलं आहे की तिने त्याला कसं ट्रीट केलं आहे आम्हाला. आणि तिला जेव्हा पण आम्ही जेवढे प्रश्न तिला विचारले तिने सगळं उडवाउडवी केली. वरतून त्या सराला दुसऱ्या स्टाफ रूममध्ये नेऊन लपवून ठेवलं. जेव्हा आम्ही त्यांना शोधत होतो, जेव्हा पोलीसवाले सगळे आले त्याच्यानंतर त्यांना बाहेर काढलं तिथून.
आता तुमच्या लोकांची मागणी काय?
आम्हाला फक्त एवढंच आहे की त्या दोघांना रस्टिकेट करा आणि त्या सरांनी जे काय तिला बोललेलं आहे त्याच्यानंतर जे कायदे कानून असतील ते तिच्यावर त्या दोघांवरती लागू हवे, कारण की ह्यासोबत प्रिन्सिपलचा सुद्धा हात आहे. मला एवढीच मागणी आहे, माझ्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे, कारण की अजून पण पोरी त्या शाळेत शिकतात. त्यांच्यासोबत उद्या काय झालं त्या गप्प बसतील, पण आम्ही नाही गप्प बसणार. आता ते जे झालं ते चुकीचंच होतं, त्याच्यामुळे जे काही ॲक्ट आहेत त्यानुसार त्या दोघांनाही शिक्षा झाली पाहिजे.